नमस्कार, आपण पाहत आहात जनसेवा न्यूज, मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 28/4/2025 रोजी महाराष्ट्राचे राज्यमंत्री श्री इंद्रनील नाईक साहेब आणि किनवटचे आमदार भीमरावजी केराम व हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबूराव कदम पाटील आणि दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते व परोटी गावातील जनता, आजूबाजूच्या 25 गावातील सर्व जनता यांनी एकत्र येऊन परोटी येथे पाण्याच्या संदर्भात निवेदन दिले.
ओम धराय नमः, वसुंधराय नमः, मेदिनी नमः, पृथ्वी नमः। पवित्र महास्नानं कृते परोटी ग्रामस्थानस्थ श्रीमद्भागवत महापुरुष भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकदेशे चंद्रराशि तुलाराशि योगं कुंभराशि योगं लग्नादि ऋतु वसंत ऋतु नाम पृथ्वीतः महामेदिनी महापवित्र रक्षणार्थी ओम दीपाय समर्पयामि स्वामी। ओम शिव शांती शांती।
आणि कैची? कैची, कैची।
समोरून, समोरून कॅमेरा।
एवढी द्या, कॅमेरामॅन, एवढी द्या।
म्हणतो. काका म्हटले, "कसं काय? आम्हाला पोहायला एवढं बांधलं आपण आणि तुम्ही पाणी टाकता, म्हणजे त्याच्यात माती टाकता." तर त्यांचं म्हणणं आलं की लोकांना पियायला पाणी नाही, आंघोळ करायचं तर फार लांब, पियायला पाणी नाही आहे. आणि मी इथला लोकप्रतिनिधी, आमदार, आणि माझे मुलं जर पाण्यात पोहत असतील, मजा करत असतील, तर ते मला बघता येणार नाही. म्हणून पहिले स्वतःची सुरुवात करू.
म्हणून जलसंधारण हे ओळखण्याची गरज आणि शेती, हरित क्रांती हे ओळखण्याची गरज, दूरदृष्टी नाईक परिवारात होती आणि ते सिद्ध त्यांनी केलेलं आहे वेळोवेळी. आजच्या काळात राजकारणाची परिभाषा बदलली, राजकारणाची पद्धत बदलली. मी कोहळीकर साहेबांना एवढं सांगतो की मागच्या 5 वर्षाचं जो सरकार होतं त्याच्यात म्हणजे हसायची हास्यास्पद आहे की चांगली गोष्ट आहे मला समजत नाही, हे आपण ठरवावं. मी काँग्रेस सोबत पण सत्तेत होतो, मी शिवसेनेसोबत पण सत्तेत होतो, मी बीजेपी सोबतही सत्तेत होतो, मी दोन्ही राष्ट्रवादीतही होतो आणि दोन्ही शिवसेनेसोबतही सत्तेत होतो. तर याला चांगलं समजूनच चालावं समोर, माझं असं मत आहे. कारण की राजकारणात सर्व शिकायला मिळतं तर चांगलंच राहत होतं सर्व काही. पण हे मानावं लागेल, माझे नेते सन्माननीय अजितदादा यांनी सर्व धर्म समभाव याचं राजकारण, तो विचार सोडलेला नाही, त्या विचारावरच आज राजकारण करतात. म्हणून सन्मान्य दादांचं मी इथे खूप खूप आभार व्यक्त करतो. काकांचं स्वप्न आपण पूर्ण करू हे मी आपल्या सर्वांना शब्द देतो. मी पूर्ण नाईक कुटुंबासोबत एकदा बसलो होतो, त्यांच्याशी चर्चा करताना मी एकदा त्यांना बोललो की सन्माननीय लोकनेते मनोहर नाईक साहेब हे लोकनेते आणि फार सिनियर असल्यामुळे प्रदीप नाईक साहेबांना वारंवार थांबावं लागायचं आणि मनोहर नाईक साहेबांना मंत्रीपद मिळायचं तिथे. आणि 2019चा काळ असा होतं की पहिल्यांदा नाईक परिवारातील एक मुलगा म्हणून मी तिथे निवडून आलो आणि प्रदीप नाईक साहेबांचं पराभूत झालं. पण प्रदीप नाईक साहेब जर निवडून असते तर पहिल्यांदा असं झालं असतं की ते सिनियर झाले असते आणि मी ज्युनियर झालो असतो, म्हणजे 1000% ते मंत्री झाले असते तिथे. पण काही चुकलं असेल तर त्याला आपण दुरुस्त करू भविष्यात. मी नाईक परिवारांना, काकूंना, सर्वांना विनंती करतो की आपण सर्व स्वप्न पूर्ण होतील, पण त्याला लवकर करायचं असेल तर सन्माननीय अजितदादांच्या पक्षात आपण सर्व आमच्यासोबत यावं. आणि नाईक पुसद आणि नाईक दहेली असं कॉम्बिनेशन करून परत एकदा कामाला सुरुवात करून त्याला कशी गती देता येईल हे आता आपल्या कोर्टात चेंडू आम्ही टाकलेला आहे, निर्णय आपल्याला घ्यायचा आहे आता.
आणि स्वर्गीय प्रदीप नाईक साहेब, खरं म्हणजे त्यांचं होत्या, ते पण 100% तिथं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल. समाजाचं जेव्हा नाव येतो तेव्हा AIBSS म्हणजे ऑल इंडिया बंजारा सेवा संघ सारख्या संघटना असतील, अशा संघटनेत आम्ही काम करतो. मी नुकतंच रायपूरला जाऊन आलो, छत्तीसगड. रायपूरला खूप बंजारा आहेत, सर्व एकत्र आले, तिथले मुख्यमंत्री साहेब आले आणि चांगला कार्यक्रम तिथे झाला. असंच पूर्ण महाराष्ट्रात फिरतो आम्ही. तसंच सहा खात्याची जबाबदारी मला सन्माननीय अजितदादांनी दिलेली आहे. तर या सहा खात्यामध्ये आपल्या परिसरात आपल्याला जे कामं करून घ्यायचे असतील माझ्याकडून, मी आपल्याला ओपनली म्हणतो की माझ्याकडून करून घ्या तुम्ही, जोपर्यंत माझ्याजवळ ते खाते आहे. आणि स्वर्गीय सुधाकर नाईक साहेब म्हणायचे नेहमी, जेव्हा ते मुख्यमंत्री होते, की अशा खुर्चीवर तुम्ही जर कधी बसलात, मलाच बोलले होते ते, की अशा खुर्चीवर कधी जर बसलात तर अशी खुर्ची ही सोडायची असते एक दिवस. हा मनात डोक्यात तुम्ही ठेवा की ही खुर्ची सोडायची आपल्याला एक दिवस. हा विचार करून त्या खुर्चीवर बसा, म्हणजे तुम्ही न्याय देऊ शकाल. त्या खुर्चीच्या मार्फत तुम्ही जास्तीत जास्त काम करू शकाल. इथे भरपूर मला निवेदनं मिळाले, त्या सर्व निवेदनाचा मी विचार करणार आणि त्याच्यावर ज्यांचे ज्यांचे नंबर असतील त्यांना नंबरवर फोन करून आम्ही तुम्हाला माहिती पण देणार की चांगल्या रीतीने तुम्ही तुमचं निवेदनाचा आम्ही तिथे पाठपुरावा करतोय. मी परोटी येथील सर्व जनतेचं आभार व्यक्त करतो. सहस्रकुंडचा विषय असेल, बॅरेजेसचा विषय असेल, आदिवासी समाजाचा विषय असेल, कारण की ते आधी मी वसंतराव नाईक साहेबांचं नातू म्हणून आपल्या सर्वांना शब्द देतो. मन परोटी मान खूप सालेर बाद आहे, मन खूप आवडो. नानकेपणी म आतो तो मार नानी कुकडी काटन चुले पर जेवण करती ती मारता. पण आज सोमवार छ आणि तो आगरे करे वाळो. तो आपणे सेरमा मारची याडी मेहनती साथ सेरमा खूप आभार व्यक्त करू छु. मार मामा, जत्रा मामा साथे सेर आभार व्यक्त करू छु. मार भाई, मार वहिनी, हमार काकू, प्रफुल्ल मामा, आमदार साहेब, वायल मामा, सेर म आभार व्यक्त करू छु. ॲडव्होकेट साहेबेर आभार व्यक्त करू छु. एक शेवटेर मुद्दा रेगो छ की मसाई गाव आतेरो बंधारा एक विषय आहे तो. आणि परोटी आतेर तीन चार सर्वे म करेन को तो वरमा एक सर्वे कोल्हापुरी बंधारा सारू वेगो छ, वर कामेर किंमत अंदाजे 12 कोटी 59 लक्ष छ.
और साठवण क्षमता 1263 TCM छ। और बांधारेर लांबी 170 मीटर, म्हणजे मराठी बोलू सिंचन क्षेत्र 307 हेक्टर अतरा आस तो माई। आणि वरपेक्षाही जास्त महत्व येतो की आज जो उन्हाळो छ, आज एप्रिल महिना आपल्याला जर त्रास होत, तर येणारा जो महिना आहे, मे महिना, हा फार अवघड राहतो. त्याच्यात त्रास भरपूर होणार आहे. टंचाई यावेळेस पूर्ण महाराष्ट्रात आहे, म्हणून आपण सर्वांनी जपून पाणी वापरा. आम्ही नेहमी चार ते पाच गावात टंचाई राहायची, यावेळेस कमीत कमी 17-18 गावात टंचाई आहे. म्हणून आम्ही बारकाईने शासन म्हणून तिथे लक्ष देतोय. पाण्यासंदर्भात पुढच्या 20 वर्षाचं काम आजच करणं गरजेचं असल्यामुळे आपण सर्व त्याच्यात सहभागी व्हा. कुठल्याही पाण्याच्या संबंधित काम असतील तर त्याला सहकार्य करा एवढी विनंती करतो. माझ्या सर्व विभागामार्फत मी आपल्या सर्वांच्या पाठीशी उभा आहे सदैव, एवढं पण मी आपल्या सर्वांना शब्द देतो. मी सर्व आयोजकांचं, परोटीवासियांचं, महायुतीचं व सर्व माझ्या माता बहिणींचं इथे आभार व्यक्त करतो. माझं स्वागत आपण चांगल्या रीतीने केलं त्याबद्दल पण आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसंत.
धन्यवाद भाऊ. थोडा उठो मत, एक मिनिट. आभार प्रदर्शन या ठिकाणी करण्यासाठी मी उपस्थित सर्व पाहुण्यांचा आभार मानण्यासाठी मीरसिंग चव्हाण, थोडा उठो मत जागेवरती प्लीज, 1 मिनिट चालू म्हणून विनंती करू.
या कामाचे समारोप मीरसिंग चव्हाण यांनी केले आणि परोटी येथे उपस्थित असलेले पदाधिकारी साहेब, सर्व पत्रकार मंडळ, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष शेळके, त्यानंतर पेशवे, काशीनाथ शिंदे, नारायण दंतलवाड, प्रमोद जाधव, विलास भालेराव, गणेश यमजलवाड आदी, गणेश जयस्वाल आदी सर्व पत्रकार व सामान्य जनता या कार्यक्रमास उपस्थित होते. त्यानंतर हा जो पाण्याच्या संदर्भात प्रश्न, ज्या समस्या या राज्यमंत्री साहेब यांनी ऐकून घेतल्या आणि त्यानंतर आश्वासन दिले. आश्वासन देऊन करण्याचीही शाश्वती यांनी आपल्या शब्दातून व्यक्त केली आहे. त्यामुळं या परोटीमध्ये माझ्या आजोबाचे संबंध पहिलेपासूनच आहेत, त्याच्यामुळं माझा या एरियाकडे माझ्या मतदारसंघानुसारच माझं लक्ष राहणार असंही आपल्या शब्दामध्ये त्यांनी व्यक्त केले. जोपर्यंत माझ्याकडं माझे पद आहेत, कारभार आहे, त्यांचा फायदा खरोखरच जनतेने घ्यावा आणि ज्या काही समस्या असेल जनतेच्या, त्यांनी माझ्यासमोर किंवा मला भेटून सोडवण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे खरोखरच परोटीमधील जनताने जी तयारी केली होती साहेबाची, ती अतिशय सुंदरतेने साहेबांनी सांगितलं. आणि त्यानंतर हरित क्रांतीचे जनक कैलासवासी वसंतराव नाईक साहेब यांच्याही भूमी पुतळ्याचा सोहळा हा कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्तानेच इथं भेट देऊन आणि या परिसराची पाहणी राज्यमंत्री साहेब यांनी केली आणि आश्वासन 100% दिले आणि मोठमोठाले बंधारे व कोट्यवधी रुपये मी इथं आणणार असेही सांगून आपले शब्द आटोपते घेतले. आपण पाहत राहा जनसेवा न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम. धन्यवाद.